गेल्या 2 दिवसांपूर्वी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे डॉक्टर अर्जुन गुंडे यांना निवेदन देत नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचे आरोप दिलीप शेळके, शिवराम शेळके, मनोहर लोहकरे, महेश शेळके, किरण पाठारे यांनी निवेदन देत केले होते. यावर नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीच्या सरपंच शोभा बर्के तसेच ग्रामपंचायत सदस्य योगेश शेळके यांनी हे आरोप खोटे असल्याची माहिती दिली. वैयक्तिक वादातून हेतुपुरस्सर हे आरोप केले असल्याची माहिती देत नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीमध्ये कुठल्याही कामात भ्रष्टाचार झालं नसल्याची माहिती देण्यात आली.
नमस्कार, मी शोभा दीपक बर्के, सरपंच, ग्रामपंचायत नांदूर शिंगोटे. काल जिल्हा परिषद नाशिक येथे उपसरपंच ज्योती दिलीप शेळके यांचे पती श्री दिलीप भाऊसाहेब शेळके यांनी ग्रामपंचायत माझ्या काळातील विकास कामामध्ये भ्रष्टाचार झाले प्रसारमाध्यमातून व जिल्हा परिषदमध्ये सांगितले आहे. तरी त्यांनी केलेल्या आरोपात काही तथ्य नसून सर्व आरोप हे हेतू पुरस्कार केले आहेत. सर्व आरोप हे खोटे आहे व ग्रामसेवकही मुख्यालयी राहतात, त्यामुळे कामांना अडचणी येत नाही. त्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयाची नाक बदनामी करीत आहे. तरी याबाबत जिल्हा परिषदकडे सीओकडे तक्रार दाखल करणार आहे.
नमस्कार, मी योगेश हिरामन शेळके, ग्रामपंचायत सदस्य, नांदूर शिंगोटे. कालच नाशिक येथे आमचे सहकारी मित्र उपसरपंच मॅडम यांचे पती दिलीप भाऊसाहेब शेळके यांनी जिल्हा परिषद नाशिक येथे तक्रार अर्ज केला नांदूरच्या विकास कामांबद्दल. या तक्रारींमध्ये काही तथ्य नाही. हे हेतुपुरस्सर आणि वैयक्तिक लाभ मिळत नाही, काही वैयक्तिक वादातून हे सर्व अर्ज करत आहे याला. आणि यामुळे काय होत आहे, हा नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतचा विकास कामांना खीळ बसत आहे. आणि ज्या आमच्या सरपंच मॅडम आहे शोभाताई, या पंचायत समितीच्या सभापतीपद भोगलेल्या मॅडम.
माहितीच्या अधिकाऱ्यांना उत्तर दिलं जात नाही असं कळतंय.
माहितीचे जे अधिकार टाकलेले आहे ग्रामपंचायतमध्ये, याला वेळोवेळी ग्रामपंचायत प्रशासनाने उत्तर दिले आहे. आणि हे दिलीप शेळके हे चुकीचं सांगताय की आम्हाला उत्तरं मिळाली नाही.
बरं, दिलीप शेळकेंनी जी बाजू मांडलेली आहे त्या बाजूच्या बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ही खोटी त्यांनी खोटे सर्व उत्तर सांगतायत, खोटी माहिती देत आहे ते. ही ग्रामपंचायतने त्यांना वेळोवेळी उत्तर दिलेली आहे आणि ते जसं ही बॉडी निवड आलेली आहे त्या पहिल्या वर्षापासून ते तक्रार अर्ज त्यांचे चालू आहे. हे वैयक्तिक वादातून चालू आहे. यामुळे आम्ही लवकरच जिल्हा परिषद सीओकडे यासाठी तक्रार अर्ज करणार आहे.
Star 24 fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.